सिन्नर शहरालगत असलेल्या माळेगाव एमआयडीसीचे केमिकलयुक्त पाणी थेट परिसरात मापारवाडी येथील असंख्य शेतात येत असल्याने येथील शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या केमिकलयुक्त पाण्याने परिसरातील असंख्य हेक्टर शेती नापीक झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर गंभीर संकट उभे झाले आहे. याबाबत 1990 पासून येथील शेतकरी लढा देऊनही त्यांच्या मागण्यांना केराची टोपली दाखवण्यात येत आहे.
जर अशी परिस्थिती आहे तर आम्ही कंटिन्यू हे करतोय. फाशी नाही घ्यायची तर काय करायचं मला सांगा तुम्ही, काय करायचं?
किती क्षेत्रावर आहे बाग?
हा जवळजवळ 1 एकर क्षेत्र आहे आता इथे. हाच नाही, आता वरचे सुद्धा प्लॉट खराबच होत आहे, पण आम्ही करतोय सण.
संपूर्ण क्षेत्र इथलं. सर्व
एका एकराला कमीत कमी 4 लाख रुपये लागतात.
आज नुसता खर्चच आहे 4 ते 4.5 लाख रुपये.
आपलं इथलं सगळं
काय करायचं? सर्रास जर असं चाललं तर शेतकऱ्यांनी जगायचं का मारायचं, नेमकं करायचं काय? तुम्हीच सांगा आता.
आता इथं
हे बघा अशी परिस्थिती.
टोटल आपल्या इथलं क्षेत्र सांगा सर्व किती असेल ते द्राक्षाच्या खाली त्यांना.
हे संपूर्ण क्षेत्र मापरवाडीमध्ये जवळजवळ 200-250 एकर द्राक्ष बागेचं क्षेत्र आहे, संपूर्ण खराब होणार आहे. उद्या जर इथला एक एक शेतकरी जर आत्महत्या करायला लागला तर संपूर्ण याला जिम्मेदार प्रशासन राहणार आहे. त्यात प्रदूषण नियंत्रण मंडळ, जिल्हाधिकारी आणि MIDCचं MIDC.
MIDC.
आता आम्ही माननीय पतंगराव कदमांना 20 वर्षापूर्वी निवेदन दिले, आजही तीच परिस्थिती. तेव्हा खासदार साहेबांना निवेदन दिलं तर आजही तीच परिस्थिती, तेव्हा आमदार साहेबांना निवेदन दिलं तर आजही तीच परिस्थिती. असं असताना आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय काहीच पर्याय नाही. आता काहीच पर्याय नाही. एकामागे एक शेतकरी आत्महत्या करतील, कारण शेतीच उद्ध्वस्त झाली आमची पूर्ण आता ही.
अहो
उपजीविकेचं साधनच जर नष्ट झालंय तर काय करणार?
इथं राहणार कसे इथं? उपजीविका करणार कसे इथं?
निवेदन देऊन हे करून ते सर्रास
आणि लहान
उपजीविका करू शकत नाही.
चालूच आहे पाणी कोणी.
लहान बाळ.
येथील MIDCतील कंपन्यांनी केमिकलयुक्त पाण्याची योग्य विल्हेवाट लावणे अपेक्षित असताना देखील हे पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतात सोडले गेल्याने मोठे आर्थिक संकट निर्माण झाले व त्याच्या उत्पन्नावर एक प्रकारे घालाच घातला आहे. म्हणूनच येथील शेतकऱ्यांनी शासनाला व संबंधित विभागाला आत्महत्येचा इशारा दिलाय.
या माळेगाव MIDC पशी राहणारे आम्ही सगळे ग्रामस्थ अनेक गोष्टींनी त्रस्त आहे. संध्याकाळच्या वेळेस वायू प्रदूषण इतकं राहतं की अतिशय श्वास घ्यायला कठीणाई होती. असा धूर या मोठमोठ्या कंपन्यांचे धुराडे ओकत राहतात. आणि हे जे पाणी आता सध्या आमच्या वाळाला किंवा सरस्वती नदीला आहे, हे फक्त आमचीच समस्या नाही, तर हे कुंदेवाडी पात्रात जाऊन पूर्ण अख्ख्या तालुकाभर फिरणार आहे. त्याच्यामुळं बाकी सगळ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सांगतो का ह्या आमच्या लढ्याला तुम्ही बी साथ द्या.
त्वचेचे आजार होतात.
याच्यामुळे इथं त्वचेचे आजार होत आहे, आंघोळीला कोणी वापरू शकत नाही, आमचे जनावरंसुद्धा हे पाणी पिते नाही. शासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यायचं असं आम्ही विनंती करतो.
आपल्या सरस्वती नदीला आमच्या या सगळ्या ओळांचं पाणी इथून आमच्या इथं उगमस्थान आहे पाण्याचं, इथून पाणी उगमस्थान होतं. पाणी इथून निघाल्यानंतर त्या सरस्वती नदीला जातं. पण हे जे कंपन्यांचं केमिकलयुक्त पाणी हे सगळं त्या ओळांनी मिक्स फिरून येऊन आणि सगळं त्या नदीमध्ये जाऊ राहिलं. आणि सिन्नरमध्ये आता पूर्ण सिटीमध्ये जवळजवळ 70% लोक बोरवेलचं पाणी वापरतात आंघोळीला याला, पण ते पाणी आता हे केमिकलयुक्त झाल्यामुळं लोकांना त्वचेचे आजार होऊ राहिले. अजून त्याच्यामध्ये अजून काही भयंकर आजार झाले तर याला सर्वस्वी जबाबदारी MIDC राहील. प्रदूषण मंडळाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं आमची प्रमुख मागणी आहे. कारण शेतकरी जाम तर झालेच आहे, पण जे लोक सिन्नर सिटीमध्ये राहतात त्यांना पण खूप त्रास होईल. आता त्यांचं ते स्किन डॉक्टरकडे जाऊन ते रिपेअर होत आहे, पण उद्या ते अजून त्याच्यापेक्षा भयानक रोग तयार होतील इथं. याच्याकडे लक्ष सगळ्या शासनाने दिलं पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे. शेतकऱ्यांची एवढीच मागणी आहे.
येत्या 26 जानेवारीपर्यंत प्रदूषण नियंत्रण मंडळ व येथील विविध कंपन्यांची दखल त्वरित न घेतल्यास सिन्नर तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत गाडे, साहेबराव गाडे, महेश उगले, अनंत उगले, ज्ञानेश्वर गाडे, रामनाथ तुंगार, गोविंद विघे, गोपीनाथ उगले, विनोद तुंगार, विष्णू विघे, बाळासाहेब गाडे, रामनाथ गाडे, केशव सांगळे, गणेश गाडे, शिवाजी काकड, गणेश काकड, संजय काकड, वसंत उगले, संजय गाडे, उत्तम कोतवाल आदींसह परिसरातील असंख्य शेतकरी वर्गाने केली आहे. SCN न्यूजसाठी सुजल shitole.
मी शशिकांत गणपत गाडे, राहणार मापरवाडी सिन्नर, संपूर्ण आमचे ग्रामस्थ. 2093 पासूनचा हा लढा आज तारीख 2025 म्हणजे 9/1/25, जवळजवळ 30-35 वर्ष, 25 वर्ष होत आले हा लढा देता देता. आमच्या जमिनी या कंपन्यांना दिल्या, परंतु या कंपन्यांचं संपूर्ण दूषित पाणी हे आमच्या शेतामध्ये उतरू राहिलं, नाल्याला पाणी सुटू राहिलं. यात प्रामुख्याने कंपन्या आहे, स्वस्तिक कंपनी आहे, अमेरिकन ड्रायफ्रूट आहे, स्वस्तिक कंपनी, त्याच्यानंतर जिंदाल आहे, नाशिक इस्टॉन ती एक आहे, त्याच्यानंतर कोणती हां सुनसेम आहे. या कंपन्यांचं पाणी 25 वर्षापासून आमच्या शेतामध्ये येऊ राहिलं. आम्ही निशुल्क दराने MIDCला जमिनी दिल्या. अगदी जमिनी ते रेट जर म्हणले तर 2 रुपये गुंठ्यानी पण आमच्या काही जमिनीत गेल्या, 40,000 रुपये हेक्टरनी पण आम्हाला काही जमिनीचे रेट मिळाले. एवढं करत असताना तसं तर कंपनीचा कुठलाही अधिकार नाही का कोणाच्या शेतामध्ये पाणी सोडायचं. हे संध्याकाळचं पाणी सोडतात, पाऊस पडला का पाणी सोडतात. आता तर इतकी हे झालं की दिवसा ढवळा डायरेक्ट पाणी सोडायला, म्हणजे त्यांच्यावर कोणाचंच कंट्रोल नाही. कंट्रोल आहे ते प्रदूषण नियंत्रण मंडळावाल्याचं, येतात बॅगाचे बॅगा घेऊन निघून जातात. जे काही अधिकारी त्या अधिकाऱ्यांचं पण तसंच चालतं, पैसे घ्यायचं आणि निघून जायचं. मग शेतकऱ्यांनी काय करायचं? शेतकऱ्यांनी एकतर या नैसर्गिक संपत्तीपुढं हा एक मोठा प्रश्न. हे संपूर्ण केमिकल पाण्यामुळं संपूर्ण आमचे द्राक्षे खराब झाले 100%. हा बेदाण्याला चालणार नाही, कशालाच माल चालणार नाही. त्याच्यामुळे शासनाने लवकरात लवकर दखल. आणि मी काल फेसबुकला टाकलं आहे का मी 26 जानेवारी 25ला जर मला कलेक्टर साहेब प्रदूषण नियंत्रण मंडळाने जर लिहून नाही दिलं का कुठलाही प्रदूषण तुमच्या होणार नाही, कुठलंही पाणी येणार नाही, असं जर संयुक्त लिहून नाही दिलं तर तहसील कचेरीसमोर सकाळी 10 वाजता मी आत्महत्या करणार आहे. ही माझं शेवटचं वाक्य. शेतकऱ्यांसाठी मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. जसं का तिकडे बीडला झालं, बिचारा देशमुख गेला, त्याच्यामुळं तो एक गेला, सगळी वाचा फुटली. तसंच माझा एक जीव गेल्याने काही फरक नाही पडायचा. शेतकऱ्यांसाठी मी आत्महत्या करायला तयार आहे आणि माझ्या मागं मी एक केल्यानंतर त्याला वाचा फुटणार आहे. एकच नाही करणार, कमीत कमी 10-20 शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.